अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि तिसरा आम्ही सरकारचं करायचं काय डोकावरती सरकारचं करायचं काय काय आम्ही आम्ही सरकारचं करायचं काय काय या मशीनने स्थापित केलेल्या सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मागच्या अनेक दिवसापासून वादग्रस्त विधान ते त्या ठिकाणी करत आहेत या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल पण त्या ठिकाणी कृषी मंत्री शेतकऱ्यांना उद्दिष्टून ती भिकारी म्हणतात त्याच्यानंतर या ढकळ्याचे पंचनामे करायचे का अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी आहे असे अपेक्षेने सगळे शेतकरी वर्ग या अधिवेशनाकडे बघत होता आणि अशा गंभीर्याच्या अधिवेशनामध्ये माणिकराव सर हे पत्तीचा पत्त्याचा डाव रमीचा डाव त्या ठिकाणी खेळताना आले यावरही ते याच्याबद्दल चकार शब्द बोलायला त्या आणि ते अजून उद्धडपणे म्हणतात की मी एक असं काही विनयभंग केला आहे मग तुम्ही पत्ता पत्ते खेळणं विधानसभेमध्ये काम मंत्र्यांचं आहे हे तरी जाहीर करू ए एवढंच बोलून ते थांबले नाही तर ते शासनाला भिकारी म्हणतात ते असं म्हणून आता आहेत की या शासनाकडे पैसा नाही या कर्जमाफी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांबद्दल यांची किती संवेदनशीलता आहे ह्या उभ्या महाराष्ट्राने आहे त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा सा, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आणि अशा विविध पुरोगामी संस्था संघटनांच्या वतीने आज आम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि मागणी केली की असं असंवेदनशील कृषी मंत्रालयात तत्काळ पदावरनं बरखास्त करावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी, जी मागणी आहे कर्जमाफीची ती लवकरात लवकर मंजूर करावी यासाठी आम्ही आज निवेदन देतो